आता ते शिंदे जमीन काढूनच घेतली. तहसील ऑफिस माळावर गेल्यानंतर ती जुनं असं कोण मागत नाही. मग मागितलं असतं तर धनगरांनी काय करायचं? शाहू महाराज असते तर आपण तिथं हॉल बांधलेला होता, हे तर नावावर करताना लाज कशी वाटली नाही? एकवीस वर्ष उत्पन्नाची एकवीस हजार उत्पन्नाची अट आपल्याला बदलून ती पन्नास हजार रुपये करावी लागेल. या कागल शहरामध्ये हजार घरं आपण बांधायची आणि ती दहा हजार रुपयाला द्यायची. स्वतःचं हक्काचं घर नाही, जो भाड्यानं राहतोय आणि ज्याच्या घरामध्ये मुलं जास्त झालेली आहेत त्यांना राहायला जागा नाही, अशा सगळ्यांची सोय येत्या पाच वर्षात करण्याचा माझा मनोदय आहे. जन्मापासून डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, मध्यमध्ये मुलं जन्मत आहेत आणि आयुष्यभर त्याचा आईवडील ओझं वाहत आहेत. त्या दिव्यांगांना सुद्धा ऐंशी टक्क्याची अट बदलून मी चाळीस टक्क्यावर आणली आणि आज पंधराशे पेन्शन देण्याचं काम मी करतोय. येत्या काही वर्षामध्ये एकवीस वर्ष उत्पन्नाची एकवीस हजार उत्पन्नाची अट आपल्याला बदलून ती पन्नास हजार रुपये करावी लागेल आणि पंधराशे रुपयाचं पेन्शन दोन हजार रुपये आपण येत्या काही काळात करणार आहोत. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये सुरू केल्यामुळे थोडं पैशामध्ये अडचणी आलेल्या आहेत, त्यामुळे पुढं थोडं मागं पुढं मागं होईल, परंतु निश्चितपणानं आपण ही सुद्धा व्यवस्था आपण करणार आहोत की या कागल शहरामध्ये गरीब लोकांना एक एक कुटुंब प्रमुख राहत होते, चार चार भाऊ, पाच पाच त्यांची मुलं, घरं तर छोटी, मुलांची लग्न झाली, मुलींची लग्न झाली, मुलं गेल्या, परंतु त्यांच्या जी मुलं झाली त्यांच्यासाठी घर फार अपुरं पडायला लागलं. कपड्याच्या पडद्या लावून अनेकांनी लज्जा रक्षण आपलं केलं. आणि मी ठरवलं की राज्याच्या आणि केंद्र सरकारच्या I H S D P मधून या कागल शहरामध्ये हजार घरं आपण बांधायची आणि ती दहा हजार रुपयाला द्यायची. म्हणून कागल शहर हे राज्याचं पहिलं शहर आहे की जवळजवळ एक हजार घरं आपण बांधून पूर्ण केली. एक मला वाटतं एक हजार घरं अजून आठशे वाटायची आहे, ती निवडणुकीपूर्वी वाटण्याचा आमचा मनोदय आहे. बंधूंनो, या सर्वांना एक अतिशय चांगलं, पहिल्यांदा थोडंसं काम चांगलं झालं नव्हतं, त्याचंही दुरुस्ती आपण करून घेतली. गणेश नगर असेल, वड्डवाडी असेल, एक सुंदर दहा दहा पंधरा पंधरा लाख त्याची किंमत व्हावी अशा प्रकारची अतिशय चांगली घरकुलं आपण देण्यामध्ये यश मिळवलं. आणि मी घोषणा केली की येत्या पाच वर्षामध्ये आपण तीन हजार नव नव्यानं पुन्हा अशी घरकुलं बांधल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास दिला होता. आणि या कागल शहरामध्ये एकही गरीब माणूस की ज्याला स्वतःचं हक्काचं घर नाही, जो भाड्यानं राहतोय आणि ज्याच्या घरामध्ये मुलं जास्त झालेली आहेत त्यांना राहायला जागा नाही, अशा सगळ्यांची सोय येत्या पाच वर्षात करण्याचा माझा मनोदय आहे. म्हणून नंतर माझ्याकडे विधी न्याय खाता आला, अनेक वेळा त्याचा उल्लेख केला.
की यामध्ये कायदा होता, पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी झालेल्या दवाखान्याने दहा टक्के गरीब लोकांच्यावर मोफत उपचार करायला पाहिजे होते. त्यांना शेकडो कोटीच्या सवलती शासनाने दिलेल्या होत्या आणि एकही दवाखाना या गरिबांच्यावर सवलतीत उपचार करत नव्हता. म्हणून मी कायदा आणला. शेकडो कोटीच्या सवलती घेऊन जर दवाखाने जर गोरगरिबांचे उपचार करणार नसतील तर त्यांना सहा महिन्याची सक्त शिक्षा आणि पन्नास रुपये दंड करणारा कायदा मी या राज्यामध्ये केला. आणि गेल्या एकोणीस वीस वर्षामध्ये लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत व्हायला लागले. आज हे वीस पंचवीस पेशंट मी दर आठवड्याला मुंबईला घेऊन जातोय. तिथं राहायची मी व्यवस्था केलेली आहे. एखाद्या गरीबाच्या घरात हृदयविकार आला, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, लाखो रुपये लागतात. गरीब माणसं आणणार कुठं नाही एका वेळेला. घरं दारं सोनं नाणं विकून सुद्धा एवढ्या पैशाची जुनी करू शकत नव्हते. म्हणून या कायद्यामुळे सोपं झालं. आणि आज मी पेशंट घेऊन जातोय. मुंबईमध्ये राहण्याची मी व्यवस्था केलेली आहे. आणि एखाद्या दवाखान्यात नाही ऐकलं की तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळं बंधूंनो आज हे चांगले उपचार आपण करतोय. अनेक वेळा मी तुम्हाला सांगितलं की गैबीच्या कृपेनं, हनुमानाच्या कृपेनं तुम्हाला कोणाला रोग होऊ नये अशी मी प्रार्थना करतो. झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, तुम्हाला मी मुंबईला घेऊन जाईन. मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यात मी मोफत ऑपरेशन करून सुखरूप गावात आणून सोडण्याची जबाबदारी hasanmushrif या तुमच्या मुलांना आणि भावानं उचललेली आहे. आणि म्हणून जी जी संधी मिळाली, कामगार खातं माझ्याकडे आलं म्हणून अनेक चांगले निर्णय मी त्यामध्ये घेतले. परंतु बांधकाम कामगार कल्याण मंडळ हा माझ्या जीवनाचा सर्वात मोठा क्रांतिकारक निर्णय ठरला. राज्याच्या तिजोरीला एक पैशाला हात मी लावला नाही. दहा लाख रुपये वरच्या सरकारी आणि खाजगी बांधकामाला एक टक्का सेस, मग त्यात रस्ते आले, कालवे, धरणं, रेल्वे, याला एक टक्का सेस कंत्राटदारानं कायद्यानं सरकारकडे भरायचा असा मी कायदा केला. या खात्याचा मंत्री होतो त्यावेळी सहा हजार कोटी रुपये जमलेले होते, आता पंधरा हजार कोटी रुपये जमलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ते नॅशनल बँकेत ठेवायचे असल्यामुळे व्याज कमी मिळते, सात सात टक्के, सात सात टक्क्यानं पंधरा हजार कोटी रुपये मिळणारं व्याज आणि महिन्याला कामं प्रचंड प्रमाणात सुरू असल्यामुळे तीन चारशे कोटी रुपये एक टक्क्यानं सेस होणार गोळा. यातून या कामगारांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण कोट कल्याण करणाऱ्या आपण योजना आणल्या. त्याला नोंदी झाल्यावर आपण दोन पेट्या दिल्या होत्या. त्याला नोंदी झाल्यावर त्याच्या बंधू आणि बहिणीला एकवीस हजार रुपये लग्नाला देणारी योजना मी आणली. त्याचं लग्न झालं, पत्नी गरोदर असेल आणि ती बाळंतपणा असेल तर नैसर्गिक बाळंतपणासाठी पंधरा हजार, सिझरिंगसाठी वीस हजार देण्याची योजना आपण आणली. मुलं झाली पहिली ते सातवीला अडीच हजार मुला मुलीला वर्षाला, आठवी ते दहावीला पाच हजार रुपये वर्षाला मुला मुलीला, अकरावी ते बारावीला पंधरा हजार मुला मुलीला, कॉलेजला वीस हजार मुला मुलीला, एमबीबीएसला ऍडमिशन घेतलं की एक लाख साठ हजार मुला मुलीला वर्षाला, डिप्लोमाला कुठल्याही प्रवेश घेतला की साठ हजार मुला मुलीला. दुर्दैवानं अपघाती मृत्यू त्याचा झाला कामावर तर पाच लाख रुपये त्याला त्याच्या वारसाला, नैसर्गिकरित्या कशाने मृत्यू झाला तर दोन लाख रुपये त्याच्या वारसाला, दोन्हीमुळे मृत्यू झाल्या त्याच्या विधवा पत्नीला दोन हजार रुपये महिन्याला, असं पाच वर्ष पेन्शन देणारा कायदा मी आणला. घरं बांधायला आपण अनुदान दिलं अडीच लाख रुपये.
बंधू, एवढ्या योजना आणल्या, आज सगळं सांगून मग आपला वेळ घेणार नाही. पण दुसरी योजना आणली मी की या का बांधकाम कामाला दुपारचं भोजन सकस आणि ताजं मिळणार नाही म्हणून मध्यान्ह भोजन चालू केलं. मध्यान्ह भोजन हे शाकाहारी होतं, कामगार खाटखूट खाणारे, जेवण शिल्लक राहायला लागलं, जेवण आंबायला लागलं आणि बातम्या चुकीच्या यायला लागल्या म्हणून आपण सुरू केलं. दहा हजार रुपयाचं प्युअर स्टेनलेस स्टीलची आपण भांड्याचा सेट लग्नाला कसं रुखवत देतोय तसं द्यायला आपण सुरू केलं. बंधूंनो, मला वाटतं एवढे आपण नोंदीत झाले असतील, कारण ईर्ष्येने या कागल शहरामध्ये अनेकांनी भांडी घेतली, अनेकांनी फायदा घेतला, मते किती लोकांनी मला माहिती नाही, परंतु मला वाटते एवढं प्रचंड काम या निमित्ताने आपण उभं केलं. म्हणून आता वैद्यकीय शिक्षण खाते जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे. वैद्यकीय शिक्षण म्हणजे डॉक्टर तयार करणारं, नर्सेस तयार करणारं, x ray technician, paramedical staff तयार करणारं शिक्षण देणारे खातं आहे. आता कैलासवासी खानविलकर साहेबांनी कोल्हापूरला छत्रपती राजर्षी शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूरला काढलं होतं एम बी बी एसचं आणि एम एस आणि एम डीचं शिक्षण देण्यासाठी. पण तो हॉस्पिटल जुनंच होतं सी पी आरचं, ते अठराशे पंच्याऐंशी सालचं होतं, म्हणजे आपल्या शाळेत आपल्या शाळेच्या बांधकामानंतरचं. आणि बंधूंनो, ते इतकं आता जीर्ण झालेलं आहे, इतकं ती हेरिटेज इमारत आहे, तिथं त्या मुलांच्या शिक्षणाच्या अडचणी येत आहेत, त्यांना बोर्डिंग नाही, मुला मुलींना बोर्डिंगची आवश्यकता होती, त्यांना शिकायला ज्या व्यवस्था लागतात त्याच्या अपुऱ्या पडत होत्या. आणि म्हणून मी त्यांना पन्नास कोटी रुपये दिले माझ्या विभागामार्फत आणि ते सगळं सी पी आर हॉस्पिटल चकाचक करायचं काम चालू आहे. तुम्ही कधी गेला तर बघा, दूधगंगा वेदगंगाच्या बिल्डिंग आहेत त्या सगळ्या चकाचक होईल. ते मार्चपर्यंत पन्नास टक्के म्हणजे जास्त काम होईल आणि दीपावलीला या सी पी आरचं पूर्णपणानं त्याचं नूतनीकरण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण नंतर मग शेंडा पार्कला तीस हेक्टर जमीन घेतली आणि शेंडा पार्कला आपण एवढं काम केलं ते आता मी सांगून तुमचा वेळ घेणार नाही. कधीतरी तुम्हाला वेळ मिळाला की त्या शेंडा पार्कला जावा, त्या आर के नगरजवळ शेंडा पार्क आहे हॉकी स्टेडियमच्या पुढं. म्हणजे एखादा मंत्री प्रामाणिकपणानं झपाटून जर काम करायला लागला किती मोठं काम उभं राहू शकतं हे आपल्याला दिसून येईल. अकराशे बेडचं हॉस्पिटल आपण तिथे घेतलेलं आहे, सहाशे जनरल बेड, अडीचशे कॅन्सर, अडीचशे सुपर स्पेशालिटी, त्याचं भूमिपूजन निवडणुकीपूर्वी अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांनी केलं. त्यानंतर तिथं study room, examination hall, mortuary room, त्यानंतर मुलांचं मुलींचं हॉस्टेल, प्रचंड काम पूर्ण झालं आणि आता पूर्ण होत आहे. अशी मला वाटते प्रकाशराव गाडेकर आणि भैया मानेनी ह्या जागेचा मगाशी उल्लेख केला आणि खरोखर मला आश्चर्यचकित झालो. तर हा जो शाहूवाडा आहे हा कागल नगरपालिकेच्या नावावर आहे, त्यांच्या नावावर झालाच कसा? म्हणजे हा त्यांच्या काय जुना त्यांनी दिलेला जरी असला तरी जागा कलेक्टर नगरपालिकेला हस्तांतरित केलेली होती, आपण तिथं हॉल बांधलेला होता, हे तर नावावर करताना लाज कशी वाटली नाही. नंतर पुढं जे जनावरांचा दवाखाना आहे तो जिल्हा परिषद नावावर आहे, तो यांच्या नावावर झाला.
तहसील ऑफिस माळावर गेल्यानंतर ती जुनं असं कोण मागत नाही. मग मागितलं असतं तर धनगरांनी काय करायचं? शाहू महाराज असते तर किती जमिनी दिल्यात आणि आता काढून घेतलं तर काय होणार ते? हा मारक्या बिरक्या तुम्ही जाणार कुठं? आता ते शिंदे जमीन काढूनच घेतली. वास्तविक आता जरी ते विरोधक असले, पराभूत झाले असले तरी प्रकाशराव घाटगेंनी ज्या भावना व्यक्त केल्या मी त्यांचे सहमत आहे. परंतु या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांना विनंती करेन की ताबडतोबीने त्यांनी हे सगळं, कारण जो मामदार ऑफिस जुनं होतं तिथं आपल्याला चांगला मॉल बांधायचं होतं, तिथं पार्किंग करायचं होतं. कागल शहरामध्ये पार्किंगला अजिबात जागा नाही, सगळी वाहनं रस्त्यावर लावलेली असतात. चांगली सोय तिथं नगरपालिका, आणि शेवटी नगरपालिकेला आपण हस्तांतर करणार होतो, त्यांनी द्यावं. आम्ही तर कोर्टाचा लढा लढूच, रस्त्यावरचा तर लढा आम्ही लढूच, आरक्षण हे आहे. तर त्यांनी इतका हव्यास संपत्तीचा धरू नये, कारण जनतेनं आता योग्य ती जागा दाखवलेली आहे. हे प्रश्न पुन्हा एकदा संघर्ष होऊ नये अशी माझी इच्छा आहे. कारण आता मी निवडून आलेलो आहे, आता माझी तर काय पाच वर्ष आमदारकी शाबूत आहे, मंत्रीपद ठीक आहे, अडीच वर्ष तर अडीच वर्ष, पाच वर्ष तर पाच वर्ष, तर तुझा सगळ्यांचा आशीर्वाद एवढा मोठा आहे. अजून एक विधानसभा लढवायची माझी इच्छा आहे, मी मला सांगितलेलं आहे. त्यानंतर अनेक अनेक लोकसभा करून मला केंद्रात मंत्री व्हायचं, ही मी तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असते तर माझी इच्छा काय मी लपवून ठेवलेली नाही. <laughs> तर मला वाटते त्यांना माझी या निमित्ताने सूचना आहे की त्यांनी ताबडतोबीनं ही नगरपालिकेला जागा हस्तांतरण करावी आणि विनाकारण कागलवासियांच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो की त्यांनी हा आग्रह सोडावा. आता वास्तविक पहिल्यांदा एक श्रद्धांजली आपल्याला व्हायची होती, परंतु ती विसरून गेलो आपण. बाळ महाराजांच्या कन्या कन्या हेमलता राजे गायकवाड या बडोद्याला, म्हणजे बाळ महाराजांची थोरली मुलगी, विक्रमसिंह घाटगेची थोरली बहीण, ते माझा अनेक परिचय होता. त्या परवाच काहीतरी वारल्या, त्यांच्या मूर्त्यास मी शांती अर्पण करतो, कारण चांगले माझे संबंध होते. अतिशय चांगली एक चांगली बहीण म्हणून ती विक्रमसिंह राजेंना मिळालेली होती. त्याचा दुर्दैवी त्यांचं निधन झाल्याचं मी आजच वाचलं आणि मी आमच्या बँकेत सुद्धा श्रद्धांजली वाहिली. आज इथं बोलताना मी ठीक आहे, आमच्या राजकारणात वादविवाद असतील, अनेक असतील, पण अनेक वर्ष विक्रमसिंह राजेंची बरोबर काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. त्याबद्दल त्यांच्याही बद्दल मी या दुःखद निधनाबद्दल मी तमाम कागल तालुका आणि कागल मतदारसंघाच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या मूर्त्यात्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना करतो. आणि आज कागल शहरातल्या या एकोणीस कोटी बत्तीस लाख रुपयांच्या कामाचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो आणि या कामांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत तुम्हाला स्नेहभोजन आहे देवीच्या हॉलमध्ये.
हजार लोकांची व्यवस्था केलेली आहे, महिलांची व्यवस्था वेगळी आहे. मला वाटते जरा सगळ्यांनी महिलांना पहिल्यांदा जेवायला वाढावं आणि मग आपल्या गल्लीतल्या लोकांनी घ्यावं. बाहेर जे असतील त्यांनी आस्वाद घ्यावा. खरं शाकाहारी मांसाहारी दोन्ही आहे ना, दोन्ही आहे, त्याचा आनंद घ्यावा एवढी विनंती करतो. खरं शिस्तपूर्वक जेवण करावं, पहिल्यांदा महिलांना जेवायला वाढावं, लहान मुलांना वाढावं एवढी विनंती करतो. आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.